मुलाचे बारसे सोडून सांगलीतील सिद्धेवाडीचा जवान देशसेवेसाठी रवाना, ग्रामस्थांकडून भारतमातेचा जयघोष. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भारत पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यानं सिद्धेवाडी, तालुका मिरज येथील जवान रुपेश उर्फ बाळू शेळके या जवानानं 3 महिन्यांच्या मुलाचा नामकरणाचा सोहळा अर्ध्यावर सोडून घरच्यांचा आशीर्वाद घेत भारताने राबवलेल्या सिंदूर मोहिमेसाठी जम्मू काश्मीरला रवाना झाला. कौटुंबिक कार्यक्रमापेक्षा देशाच्या सुरक्षेला महत्त्व देणाऱ्या जवान रुपेश उर्फ बाळू शेळके याच्या देशप्रेमाला सिद्धेवाडीच्या ग्रामस्थांनी सलाम करीत मंडपातील ग्रामस्थांनी भारतमातेच्या घोषणा देत जवान शेळके यांना पाठबळ दिलं. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तान दहशतवादाविरोधात सिंदूर या नावाने मोहीम उघडली आहे. भारताचे जवान भारतमातेचा नारा देत पाकिस्तानच्या दहशतवाद विरोधात तुटून पडले आहेत. सध्या दोन देशात युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यानं भारतीय जवान सतर्क झाले आहेत. जवानांच्या सुट्ट्या रद्द करताना रजेवर गेलेल्या जवानांनाही परतण्याचे आदेश दिले आहेत. गेली 10 वर्ष सैन्यदलात कार्यरत असणारे जवान रुपेश उर्फ बाळू हे आपल्या 3 महिन्यांच्या बाळाच्या नामकरण सोहळ्यासाठी 1 महिन्याच्या सुट्टीवर सिद्धेवाडी या आपल्या मूळ गावी आले होते. गुरुवारी 8 मे रोजी घरी 3 महिन्यांच्या बाळाच्या नामकरणासाठी घरासमोर मंडप घातला होता. पै पाहुण्यांना व ग्रामस्थांना या कार्यक्रमासाठी निमंत्रित केले होते. मंडप गर्दीने फुलून गेला होता. कार्यक्रमासाठी काही कालावधी बाकी असताना रुपेश उर्फ बाळू शेळके यांना भ्रमणध्वनीवर जम्मू काश्मीर येथे कर्तव्यासाठी हजर राहण्याचा आदेश मिळाला. आदेश मिळताच जवान शेळके यांनी कर्तव्यावर जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी मंडपात उपस्थित लक्ष्मीबाई शेळके त्यांनी मंडपात उपस्थित आई लक्ष्मीबाई शेळके, थोरले बंधू शिक्षक अमोल शेळके यांच्यासह उपस्थित वडीलधारी मंडळींचं दर्शन घेतलं. दोन्ही मुले, पत्नी रुपाली हिची भेट घेत हसतमुखानं देशसेवेसाठी जम्मू काश्मीरला रवाना झाले. माझा भाऊ 3 महिन्यांच्या स्वतःच्या बाळाचा बारशाचा कार्यक्रम अर्ध्यावर सोडून देशसेवेसाठी निघून गेला. आम्हा कुटुंबियांसाठी देशसेवा हाच मोठा कार्यक्रम आहे. माझ्या भावाच्या देशभक्तीचा मला सार्थ अभिमान आहे, असं त्यांचे बंधू अमोल शेळके यांनी सांगितलं.